चला मुलांनो, चला चला, झाडे लावूया. माय बाप आपले जसे झाडे जपूया. चला मुलांनो, चला चला, झाडे लावूया. माय बाप आपले जसे झाडे जपूया.
निसर्ग शाळा सांगत आहे, धरणी सजवूया, झाडे लावूया.
झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया. पेरू, आंबा, फणस अरे चिंच लागते कशी, आवळा म्हणताना जिभेची पाझरते पटदिशी. वनराईला डोंगर मोहतो घे चिखलाची उशी, तिथे वडाला लोंबत आहे आजोबांची मिशी.
एक एक रोपटे घामाने भिजवूया, झाडे लावूया.
झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया.
मी आज झाडाविषयी चार शब्द सांगणार आहे. झाड माझा मित्र आहे. झाड मला फळं, भाज्या, ऑक्सिजन देतं व मला तो खूप काय काय देतो. म्हणून माझा झाड मित्र आहे. म्हणून मी बोलते की तुम्ही एकदा तरी एक झाड लावा आणि मोठे करा. झाडं लावा, झाडे जगवा.
वास्तविक आता आता मॅडमनी सांगितलं की 8 दिवसापासून हा कार्यक्रम करायचा होता, परंतु काही कारणास्तव विलंब होतोय. तर हा ऍक्च्युली आपल्याला 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन आहे. त्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावर आपण वृक्ष लागवड करतो किंवा झाडांची त्या ठिकाणी वेगवेगळी रोपं आपण लावतो. परंतु अजून आता पावसाळा चालू आहे आणि त्याची मॅडमनी जो कार्यक्रम आता आयोजित केलेला आहे खूप छान आहे. आणि झाडाचं आता ह्या मुलींनी सांगितलं की झाडाचं काय मानवी आयुष्यामध्ये महत्व आहे. झाड आपल्याला फळ देतो, भाज्या देतो. त्यानंतर आता मानवी पूर्ण जीवन हे झाडावर अवलंबून आहे. झाड जर नसेल तर पूर्ण वाळवंट होऊन जाईल. त्यामुळे प्रत्येकानं आयुष्यामध्ये झाड लावलं पाहिजे. झाड लावून फायदा नाही, पूर्ण जगवलं पाहिजे, हे पण तितकंच महत्वाचं आहे. त्या अनुषंगाने आपण आज.
चला मुलांनो, चला चला, झाडे लावूया. माय बाप आपले जसे, झाडे जपूया. चला मुलांनो, चला चला, झाडे लावूया. माय बाप आपले जसे, झाडे जपूया.
निसर्ग शाळा सांगत आहे, धरणी सजवूया, झाडे लावूया.
झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया. पेरू, आंबा, फणस अरे चिंच लागते कशी, आवळा म्हणता नदी जिभेची पाझरते पटदिशी. वनराईला डोंगर म्हणतो, घे चिखलाची उशी. तिथे वडाला लोंबत आहे आजोबांची मिशी.
एक एक रोपटे घामाने भिजवूया, झाडे लावूया.
झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे.